प्रज्योत किशोर भोईर कोलवाडी पनवेल.
तर काल आपण अ, म्हणजे ऐकून होतो की अ, रिटघरचा मैदान होणार आहे.
खुदाई उजव्या पळणारे मनीष रमेश म्हात्रे पडगी पनवेलकरांचा दुश्मन.
अचानक आपल्याला समजला की रिटघर मैदान कॅन्सल होतं आहे आणि अचानक प्लॅनिंग केलं, म्हणजे आयोजकांनी म्हणजे आयोजन केलं आणि आज दादा पण इकडे झाले, कारण की तिकडे नाही गेले रिटघरला, कारण की मैदान कॅन्सल असल्यामुळं. दादा नमस्कार.
नमस्कार दादा.
आज अचानक भयानक मैदान आज पार होतंय आणि त्याच्याने बघा ना, अचानक प्लॅनिंग करून तुम्ही इथे आलं आणि तुमचा इथे गुलाल पण झालेला आहे.
गाड्या सुटल्या पायद्यावरून.
तर आजचा गुलालाचा हकदार झालेला आहे. ते बैलांच्या विषयी माहिती सांगा ना आणि शर्तीविषयी माहिती सांगा आम्हाला.
दादा, बैलाचं नाव सर्जा, पबले सर्जा तर आणि तो शोकरकरांचा साई.
गाड्या आल्या बघा, लढत चालू आहे. कोण होत आहे गुलालाचा मानकरी आपण फक्त पाहतोय.
आज चांगल्या प्रकारे एक गुलाल झाला आमचा.
तर दादा काय सांगाल, बघा ना आता दोन तीन दिवसापूर्वी आहे ना रिटघरचा मैदानाचा पुकार झाला होता आणि अचानक मैदान कॅन्सल झाला आणि हा मैदान होतोय, क- काय सांगाल?
सुंदर गाडी पडते, इकडे लक्ष आहे तिकडे विठ्ठल आहे लढत खाली. आणि आता ही शर्यत आहे पेंडिंग ठेवलेली पंचांनी. आता ही शर्यत पेंडिंग ठेवलेली आहे.
दादा, रेडगर मैदानाचा असा झाला का आचारसंहिता लागल्यामुळं तो मैदान कॅन्सल केला.
हम्म.
तर आपले स्वर्गीय पंढरी शेठ फडके याही आज चांगला मैदान म्हणजे ते ताबडतोब म्हणजे मैदान पुकारला, ही एक चांगली गोष्ट आहे.
चला दोन्ही गाड्या मालक बघायला या. आशिष बालराम पडेल आदई पनवेल बिरजा बैलाचे मालक सहर्ष स्वागत.
आज
तर दादा बघा ना, आज अ, मुंबईमधील एक उत्कृष्ट असा म्हणजे मैदान उसाटणे मैदान पण होता, तर अ, तिथे न जाता तुम्ही आज इथे आलेले आहेत, काय सांगाल?
दोन्ही मालक या पेंडिंग बघायला.
दादा, हा मैदान आमचा घरचा मैदान आहे, जवळ पडतो आम्हाला, त्याच्यामुळं चांगली.
हम्म.
आणि या या मैदानात आमचा तिसरा गुलाल झाला.
तर दादा आजची गाडी म्हणजे तुम्ही पळवली ती कशा प्रकारे पळवली आम्हाला ती सांगा पहिल्यांदा.
दोन्ही मालक या पेंडिंग बघायला.
आजची गाडी दादा मी हा जमत नव्हती,
उजव्या साईडवाले पेंडिंग बघायला, उजव्या साईडवाले,
हम्म.
आमच्या जवळच्या जवळ गाडी झाली, पालिकरांचा
हम्म.
डावीवाले आणि उजव्यावाले या.
सोन्या म्हणून त्याच्याशी गाडी खेळलो आम्ही.
हम्म.
गाडी मैत्रीपूर्णच झाली.
तर बघा ना, तर बघा ना दादा, आज कुठेतरी आपल्याच भागातली बैला असल्यामुळं तर आपल्याला पण एक आता शर्यत केल्याला पण लागतंय, कारण की लांब खूप मोठा मैदान म्हणजे भरलेला असलं की म्हणजे शर्यत जमवायला पण अ, म्हणजे चांगलं जातं, कारण की वेगवेगळ्या पद्धतीची बैलं येतात, त्याच्यामुळं आपण अ, शर्ती म्हणजे खेळायला भेटतात. म्हणजे आता बघा ना, जवळची शर्यत झाली, तर तुम तुमची शर्यत झाली ती म्हणजे तुम्ही कशा प्रकारे जमवली होती तिथे?
आम्ही स्वतः विचारायला गेलो, जमत नव्हती तर आम्ही विचारायला गेलो, ते ते बोलतात चला शर्यत करू आपण, मैत्रीपूर्वक शर्यत केली.
उजव्या साईडवाले पेंडिंग शर्यत बघायला.
तर आज बघा ना, अचानक भयानक म्हणजे मैदान झाला आणि तुम्ही बरेच जणांनी म्हणजे प्लॅनिंग केले असेल की रिटघर रिटघरच्या मैदानाची, कारण की रिटघरच्या मैदानासाठी वे म्हणजे वेगळ्या पद्धतीचा पायरा वगैरे असेल, मग त्याच्यानुसारच तुम्ही पण पायरा वगैरे केले असेल किंवा घरचे बैल असेल, तर कशा प्रकारे म्हणजे अपेक्षेनुसार बैलांनी म्हणजे आज साथ निभावली?
होय होय. आज सात आम्हाला बैलांनी मस्त दिली, चांगला प पब्लिकनी बैल पळाला आमचा. आणि रेडगरला पैरा वेगळा होता दादा, पण अचानक कॅन्सल झाल्यामुळे आम्हाला पैरा घरची गाडी पळवायला लागली,
हम्म. तर बघा ना, अशाने बघा लगेच पायरा म्हणजे भेटायला पण खूप अवघड जातं आणि त्याच्याने तुम्ही कशा प्रकारे म्हणजे
मुश्किल जातं दादा.
सुरेश पाटील इंदोर आपण या ठिकाणी आला, आपलं स्वागत आहे.
संपर्क साधला होता?
आपली गाडी पण जमली.
दादा, हा त्यांच्या मामांचाच बैल आहे.
श्री गणेश प्रसन्न स्वर्गीय प्रकाश
अच्छा, मामांचा बैल.
हा मामांचा बैल आहे, त्याच्यामुळे मामाला कॉल केला का मामा बोललो आपण विगरला गाडी पळवायची का, तर मामा म्हणते गाडी पळवूया म्हणते.
उर्फ मात्रे कामोठे पनवेल दोन बादल्या नाव हजर वर मनस्वी सिद्धी सुरक्षण पाटील लिंडणे उरण.
आणि बघा ना, ताबडतोब नि- निर्णय घेतला आणि नियोजन केला आणि कुठेतरी एक गुलाल पण झाला.
गुलाल पण झाला दादा.
तर दादा काय सांगाल, आजपर्यंत जी तुमच्या बैलांनी केलेली कामगिरी तर त्याच्याबद्दल सांगा मला.
आमच्या ह्या सीझनमध्ये पंचवीस गुलाला झाली.
पंचवीस गुलाल झाले.
आम्हाला बैलांनी कुठंच कमी म्हणजे पडून दिला ना आमच्या बैलांनी.
हम्म.
बैल आमचा प- दोन्ही साईडनी पब्लिकनी बोलतो. बै बैलाचा म्हणजे आम्हाला पंचवीस गुलाला होऊन दिले ह्या सीझनला.
तर पंचवीस गुलाल झालेले आहेत, तर कुठे कुठे गुलाल झालेले आहेत ते सांगा मला.
रेडगर, चिंचोली, मऊ अशा ठिकाणी गुलाला झालेले आहेत.
तर दादा बाकी पंचवीस गुलालामध्ये गाडी आहे, तर अशा वेळेला बरेच म्हणजे पायऱ्यांची मागणी किंवा असे येतात, तर काय सांगाल?
कर्जत साईडला. हो, येतात. मालकाला, दोन्ही पण मालकांना पायऱ्यांची मागणी येतात. मग मालक आपल्याला विचारतात का बैल कसा बोलतो हा, मग त्याच्यावर आम्ही पायरा देतो.
ओके. जन करणारे करता धरती कोण आहेत, म्हणजे कोणाकडे असते जबाबदारी आणि कशा प्रकारे तुम्ही पार पाडता?
दोन्ही मा- मालकच नियोजन करतात बैलाचा.
तर काय सांगाल, तुम्ही स्वतः म्हणजे म्हणजे नंदीचे मालक आहेत, तर ते- त्याच्याबद्दल सांगायला सांगा मला काय काय किस्से आहेत त्याचे.
बैल अं, आमचा कसा फटक्यावर आणि शप जास्त करून शपावर चालते बैल. फटक्याची जास्त गरज लागत नाही.
गरज
दोन्ही साईड पब्लिकला पलते बैल. पायऱ्यांचा भरपूर फोन येतात आम्हाला. उलट आम्ही मीटिंग मध्ये ठेवतो पायऱ्या, पायऱ्यांचा
हम्म.
पहिले फोन चालूच आहेत, रोजचे फोन चालू आहेत.
भरपूर फोन चालूच आहे पायऱ्याचं.
आज अं, रविवारसाठी पण तीन चार पैरे आहेत.
पैरे
म्हणजे आता बघा जो मैदान होत आहे देसाई किंवा मऊ मैदान,
मऊ माहीत
मऊ
मऊ, तर तुम्ही मऊला जाणार आहेत, तर अं, काय सांगाल, कारण की तुम्ही याच भागातले आहेत, तर तुम्ही बरेच जु- जुना जुने व्यक्ती आहेत, म्हणजे तुम्हाला बराच अनुभव आहे, तर मऊ मैदानाविषयी आयोजनाविषयी तुम्हाला काय वाटतंय?
मऊ मऊला जाणार.
मऊ पाटी एक नंबर आहे. सर्वात फाटी मऊ भारी आहे सर्वात आपल्या पनवेल भागामध्ये.
भारी आहे, कारण की पनवेल भागामध्ये सरळ फाटी आहे आणि लांब पण फाटी आहे. आणि त्या फाटीला हा बैल खूप बोलतो.
आणि भरपूर गुलाला घेतल्यात मऊ पाटी.
मऊ फाटीला.
गेलेलो होतो पुसेगावच्या मैदानाला.
हम्म.
आम्हाला बैल घ्यायचा होता, म्हणजे असंच आपल्याला साधा वीस पंचवीस हजारापर्यंत भेटला तर. पण त्या मैदानात आम्ही गेलो, बाजार होता तिथं भरलेला, पण त्या बाजारात आम्हाला जास्त किंमत झाली, पन्नास साठ हजार रुपये सांगत.
हम्म. हम्म.
आणि पुसेगावचा मैदान होता शुक्रवारी, तर तसंच मग आम्ही रातोरात आलो चाकणच्या बाजाराला. चाकणच्या बाजाराला आमच्या मावशीची पोरं होती सगळी, आम्हीच घरचीच सगळी मंडळी होती आमची. मग आम्ही तिथं एक दुसरा एक वासरू बघितलेला व्हाईट, पण तो आमचा जमला नाही व्यवहारात. तर आम्हाला ह्यो डबल गाडीत नाही ह्यो बैल आला, तर पोरांना ह्यो आवडला.
तर दादा याच्याकडं तुम्ही पाहून म्हणजे काय पाहिलं, कारण की बैल बघला तर एकदम म्हणजे कमी हाईटवाला आहे आणि बांधा पण एवढा पण म्हणजे लांब लचक नाही, तर अशा वेळेला तुम्ही कसं काय चॉईस केली का हाच बैल बिंजोरमध्ये पळेल किंवा आपलं नाव करेल? दादा
आम्ही तसं म्हणजे शर्तींचा आम्ही एक शौक म्हणून घेतलेला, पलो नाही पलो ती पुढची गोष्ट आहे. पलाला तर आपला, नाही पलाला तरी आपला तो.
असं पोरांना आवडला तर घ्यायचा तर घ्यायचाच, मग घेतला आम्ही.
तर बघा ना, तुम्ही जे म्हणजे डाव त्याच्यावरती लावला म्हणजे एक प्रकारचा विश्वास आणि त्या विश्वावर विश्वासावर कुठेतरी एक आता नाव करतो दादा, काय सांगाल?
काय नाही,
नाव तो भरपूर.
दादा
असं काय नाही, बैलांनी आमची भरपूर हाऊस केलेली आहे.
हाऊस केलेली आहे.
आम्ही असंच घेतलं पण बैलांनी नाव करून दिलं आमचं.
बघा दादा, आपण बोलतो अं, म्हणजे पुसेगावला गेलो तिथे म्हणजे जास्त म्हणजे किंमत झाल्यामुळं आपण आलो चाकण बाजाराला. बघा ना, चाकण बाजाराला जेव्हा जेव्हा आपण जातो म्हणजे सर्वसामान्य शेतकरी किंवा गाडा मालक तो आशा आणि अपेक्षेने जात असतो की चला बाबा तिथे आपल्याला कमी किमतीमध्ये आपल्याला खो- खोंड किंवा म्हणजे बैल भेटेल आणि तो भेटला तुम्हाला.
नक्कीच.
नक्कीच दादा.
तर दादा, हा तुम्ही जो बैल घेतला तर तो म्हणजे कसा काय व्यवहार झाला आणि म्हणजे कोणत्या व्यापाऱ्याकडून घेतला तो?
ते आमचा कर्जतचा मामा आहे, ते तिथंच असतात शनिवारच्या बाजाराला.
हम्म. हा.
तर वलकीचा मामा होता आमच्या, तर मामाने आम्हाला घेऊन दिला बैल तो.
मामा मामांकडून व्यवहार झालेला आहे.
अच्छा, मामाने. तर म्हणजे मामांचा स- संपर्क तुम्ही म्हणजे कधी केला, म्हणजे तिथेच केला होता का?
ते तिथं म्हणजे तिथंच झाला, पण ते आमचे मावशीचे पोरं आहेत ना, ओयलची चिंचवणची,
हा, तिथं तिथं गेल्यावर.
हम्म.
त्यांच्या ओळखीचा होता तो. मग तेही आम्हाला सांगितलं मामा करून देईल म्हणून, मग त्यांच्याकडूनच घेतला.
अच्छा. तर आता बघा ना, दावणीला आल्या तर तिथून कंटिन्यू गुलालमध्ये, तर काय सांगाल? आता बघा, आपण बघतो बैलगाडी क्षेत्रामध्ये चढ उतार तर अं, पाहिले जात, तर याविषयी तुम्हाला काय वाटतं? म्हणजे तुम्ही पण पाहिले असतील बरेच म्हणजे चढ उतार, तर काय सांगाल?
चढ उतार. दादा एक अ, मी बोलतो, जेव्हा पडता काल येतो तेव्हा आपल्याला स्वतःहून पायऱ्यासाठी कॉल करायला लागतात आणि जेव्हा आपण स्व- दुसऱ्यांना फोन करतो का दादा आम्हाला पायऱ्यासाठी बैल द्या, पण तेव्हा जे ज्यांच्याकडून बैल मागतो का ते नाकारतात आम्हाला.
हम्म. तर बघ, अं, जेव्हा आपल्याला गरज लागते तेव्हा आपल्याला म्हणजे जे व्यक्ती उपयोग नाहीत मग त्यावेळेला पण अशा वेळेला जेव्हा आपला बैल पळतो तेव्हा पण त्यांचे बैल म्हणजे बैलासाठी पैरा वगैरे कॉल किंवा येत असते, तर तर अशा वेळेला तुम्ही काय करता?
नाही, आम्ही कुणालाच कधी नाकारला नाही दादा. हा मैदान सोडून तुला पुढच्या मैदानात बैल देऊ, पण ज्यांना ज्यांना आम्ही बैल दिलते ना ते जे आम्ही ज्यांना कॉल केलेत ना पैऱ्यासाठी डबल, दादा पैरा झाले, दादा बैल पलवा ना, पण हा त्यांचा जो आम्ही मैदानात जायचो बैल घेऊन त्या मैदानात बैल दिसा.
तर अशा वेळेला पण तुम्ही पण कुठेतरी एक म्हणजे शिकवण घेतली असेल की बाबा चला या बैलगाडी क्षेत्रामध्ये कुठेतरी म्हणजे अं, हिंडवा हिंडवाईचं काम वगैरे असं म्हणजे कर करतात म्हणजे.
हा दादा, ती शिकवण घेतली दादा गेल्या वर्षी आम्ही, कारण की आदत असताना आम्ही ज्यांच्या ज्यांच्याकडून पैरे मागलेले ते आम्हाला नाकारलेले.
तर बघा ना दादा, काय कारण सांगत असतील म्हणजे पै पैरा म्हणजे ना देण्याचा?
त्या बैलाकडे बघून बोलायचे काय हा तुम्ही वासरू घेऊन आलाय, कुठल्या प्रकारे वासरू घेऊन आला, कसा पळेल बैल. पण आमच्या बैलांनी दाखवून दिला त्यांना या सीझनचे पंचवीस गुलाल आणि मागच्या सीझनचे पंचवीस गुलाल, पन्नास गुलाल झालेले.
बघा ना, बघा टोटली पन्नास गुलाल याच्या अंगावरती आहेत बघा, म्हणजे पन्नास गु- गुलाल भेटायला बोलल्यावर एक खूपच अ, चांगली कामगिरी आहे दादा.
तर दादा तुम्ही नाद जोपासता आणि याच्या मागे कुठेतरी एक बोलतात ना सपोर्टिंगसाठी जी मंडळी त्यांची खूप मोलाचं योगदान असतं, तर काय सांगाल? का कारण की बघा ना, जे म्हणजे साथीला असतात त्यांची पण नावं यायलाच पाहिजे, कारण की कळायला पाहिजे या बैलाच्या मागे कोणाकोणाची मेहनत आहे.
स्वर्गीय भगवान चांगाशेठ शेळके आतई पनवेल, ते निलेश शिर्के व नितीन शेठ शिर्के आतई पनवेल बिंजोडच्या गुलाचे मानकरी पाचशे इनाम त्यांचं हार्दिक
मेहनत
या बैलाच्या मागे आमचा मामा आहे, ते संतोष मामा, ते आमच्या पाठीशी आहेत कायम.
अभिनंदन. विष्णू शेठ शेळके, चांगाशेठ शेळके बिंजोडच्या गुलाचे मानकरी यांच्यावर आलासाठी पाचशे
डबल आमची
घरची मंडळी
रुपये आला, मी आभारी आहे, धन्यवाद.
पोरगे, सगळे आमची घरचीच मंडळी आहेत, अशी बाहेरचा कोणच नाही, सगळी घरचीच मंडळी.
घरची मंडळी.
तर येणारे आता मैदानाविषयी तर तुम्ही कशा प्रकारे तयारी केलेली बघा.
पंचवीस तारखेचा दादा मोठा धमाका आहे, नियोजन मोठा केलेला आहे पंचवीस तारखेला मऊ फाटीसाठी. पंचवीस तारखेला बैल पडला.
म- ब- बरेच जणांचा आवडीचं मैदान पण आहे आणि जुना मैदान आहे आपल्या भागामध्ये. मला तर वाटतं हा मैदानाची आतुरता बरेच जणांना लागल्या असेल, कारण की बघा सुरुवातीला हा मऊ मैदान होतोय म्हणजे, आणि कुठेतरी एक बोलतात ना मैदान जरा उशीर होत आहे, तर कुठेतरी उत्साह पण आहे.
हो, पेंडिंग मालक या पेंडिंग मागायला उजवी वाले पण या, आपण सामसई वाले या पेंडिंग वाल्याला.
उत्सव तर आहेच, पण आता बघू आचारसंहितेच्यामुळे कॅन्सल झाला तर मग सव्वीस जानेवारीला आम्हाला बैल देसाईला काढायला लागेल.
अच्छा, चला, वेळ दिल्याबद्दल धन्यवाद तुमचं आणि तुम्ही माहिती सांगितल्याबद्दल धन्यवाद.
हा पहिल्या पेंडिंग मध्ये पहिल्या पेंडिंग मध्ये डावीशेठ घोषित केलेले पहिल्या पेंडिंग मध्ये.
धन्यवाद दादा.